नेहमीच वादग्रस्त विधानांमुळे चर्चेत असणारे शिवसेनेचे शिंदे गट आमदार संजय गायकवाड पुन्हा एकदा मोठ्या वादाच्या भोवऱ्यात अडकले आहेत. यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, जिजाऊ, ताराराणी आणि येसुबाई यांच्यासारख्या महाराष्ट्राच्या ऐतिहासिक व्यक्तिमत्वांबाबत अपमानजनक वक्तव्य केल्याचा आरोप आहे. काय म्हणाले संजय गायकवाड? लातूर जिल्ह्यातील एका वृद्ध शेतकऱ्याला मदत करत असताना माध्यमाशी संवाद साधताना त्यांच्या तोंडून हिंदी भाषा आणि प्रसार संदर्भात उदाहरण देताना अशोभनीय भाषेचा वापर झाला. हे वक्तव्य आता सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत असून राज्यभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.
आता ते तर निवडणुकीच्या अनुषंगाने चालू नाही, तर मला सांगा की मराठी भाषा या विषयावर त्यांनी केलं. मला सांगा, आज तुम्ही आम्ही परराज्यात जातो, तुम्ही मराठी बोलणार आहात का? मग तुमच्या मुंबई, ठाण्या, पुण्यात सगळ्या ठिकाणी KG 1 KG 2च्या इंग्लिशच्या स्कूल शिकतात, जिथे MPSC शिक्षण होतं तिथं तुम्ही हिंदी तुम्हाला कंपल्सरी, मग तुमच्या पोरांना तुम्ही हिंदी नाकारता का तिथे शिकायला? सांगा, कोणता मुंबईकर नाकारतो, कोणता ठाण्यावाला नाकारतो? आणि आज हिंदीच काय, तुम्हाला जगामध्ये टिकायचं असेल तर सगळ्या भाषा अवगत आल्या पाहिजे. मग छत्रपती संभाजी महाराजांनी 16 भाषा शिकल्या, मग छत्रपती शिवाजी महाराज बहुभाषिक होते, ताराराणी, येसुबाई, जिजाऊ मासाहेब या सगळ्यांनी अनेक भाषा शिकल्या हिंदी भाषासह. मग ते लोक काय का? आणि त्याच्यामुळे या विषयावरून वाद करून मतांचं गणित राजकारण करणं हे चुकीचं आहे. मी तर डायरेक्ट बोललो, अनेक ठिकाणी बोललो की जर पाकिस्तानचा आतंकवाद रोखायचा असेल तर उर्दू पण आपल्याला अवगत असली पाहिजे, त्याच्याशिवाय पाकिस्तानच्या आतंकवादी मनसुबे आपण पण उधळू शकत नाही.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तीव्र प्रतिक्रिया. पक्षाच्या प्रवक्त्या जयश्री शेळके यांनी गायकवाड यांच्यावर जोरदार टीका करत म्हटले, शिवरायांचा अपमान सहन केला जाणार नाही. गायकवाड यांनी तातडीने जाहीर माफी मागावी. सत्तापक्ष विपक्ष दोघांचाही निषेध. या वक्तव्यावर सत्ताधारी व विरोधकांनीही खेद व्यक्त करत सामाजिक सलोखा बिघडवणारे असे वक्तव्य असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. मागील वादसुद्धा चर्चेत. गायकवाड यांची वादग्रस्त वक्तव्ये ही नवीन नाही, मात्र यावेळी महाराष्ट्राच्या अस्मितेशी निगडीत विषय असल्याने संताप अधिक तीव्र झाला आहे.
दिल्लीची जी हुजुरी करण्यामध्ये किती लाचारी पत्करायची याला काही मर्यादा, परंतु या सगळ्या मर्यादांना पार धुळीला मिळवण्याचं काम एसंशी गटाचे प्रमुख आणि त्यांचे आमदार हे सातत्याने करत आहेत. काल एका आमदारांनी जे काही वक्तव्य केलं त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, महाराणी येसुबाई, महाराणी ताराराणी यांचा अवमान करण्याचं काम या आमदार महोदयांनी केलंय. त्याबद्दल त्यांनी जाहीरपणे माफी मागितली पाहिजे. आणि ज्यांची शिवसेना नकली, ज्यांनी गळ्यात घातलेला वाघाचा दात नकली, अशा नकली लोकांकडून खऱ्या महाराष्ट्र प्रेमाची आणि खऱ्या मराठी प्रेमाची आपण अपेक्षाच करू शकत नाही.